मी डॉक्टर माधुरी योगेश नासरे, गोंदिया शहर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून उभी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मला उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. मी स्वतः पस्तीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात काम केलेलं आहे. पस्तीस वर्ष मी प्राध्यापिका म्हणून महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्य केलेलं आहे. गोंदियाचा विकास व्हावा यासाठी मी खूप प्रयत्न करत असते. सामाजिक क्षेत्रामध्ये मी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आजपर्यंत माझ्यासोबत दोन हजार महिला जुळलेल्या आहेत. होप फाउंडेशन मी एक संस्था चालवते आहे, जी महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्य करते, ज्यामध्ये महिलांना रोजगार मिळवणे, महिलांना संधी उपलब्ध करून देणे, अनेक प्रकारचे असे कार्यक्रम मी राबवत असते. गोंदिया शहराचा विकास व्हावा यासाठी मी गोंदिया नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहे. आमचे नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, सगळ्यांनाच माहिती आहे की देशात सर्वात मोठे असे नेते ते आहेत. राजेंद्रजी जैन यांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आणि गोंदियाचा विकास व्हावा ह्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. आज तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की महिला सक्षमीकरण करणं खूप गरज आहे. मी महिलांसाठी कार्य करते, त्यामुळे एक महिला या नात्याने मी सगळ्या महिलांना अनुरोध करते आणि माझ्या बंधूंना सुद्धा मी निवेदन करते की यावेळेला जर तुम्ही मला अशी नगराध्यक्षपदाची संधी दिली तर निश्चितच मी गोंदियाचा विकास, गोंदिया शहराचा विकास करून कायापालट करून दाखवेल, एवढं मी संकल्प करू शकते. गोंदिया शहरामध्ये बऱ्याच अशा अडचणी आहेत, बऱ्याच अशा समस्या आहेत. त्या समस्येचं निरासन करण्याचा मी प्रयत्न करेल. सर्वात मोठी समस्या गोंदियाला डम्पिंग यार्डची आहे. कचरा निराकरण करण्याची गरज आहे. डम्पिंग यार्ड गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू करेल हे मी असं आश्वासन देते, कारण आमच्या पाठीमागे राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्लभाईंजी पटेल यांचा हात आहे, यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आणि त्यांची नेहमीच इच्छा असते की गोंदिया शहराचा विकास व्हावा, त्यासाठी ते नेहमी प्रयत्न करतात. सगळ्यांनाच माहिती आहे की आमचे नेते प्रफुल्लभाईंनी खूप सारे प्रोजेक्ट्स गोंदियाला आणलेले आहे. महाराष्ट्र एक्सप्रेसपासून Vidarbha express, airport, Adani plant, अनेक प्रकारचे असे चांगले कामं त्यांनी केलेले आहेत. हे सगळ्यांना गोंदिया शहरांना वासियांना माहिती आहे. माझी आता अशीच इच्छा आहे की जर आम्ही प्रफुल्लभाईंचे हात बळकट केले आणि गोंदियाला घड्याळ सगळीकडे चिन्हावर तुम्ही जर बटन दाबले आणि प्रचंड बहुमताने जर आम्हाला निवडून आणले तर नक्कीच हा विकास, गोंदियाचा विकास, गोंदियाची प्रगती आम्ही करूया.